श्री स्वामी समर्थ. तर आपला आजचा विषय जो आहे तो सर्वपित्री अमावस्येचा आहे. तर सर्वपित्री अमावस्या महिलांनी हा नैवेद्य अर्पण करावा आणि 51 रुपयाचे दान तुम्हाला हे दान करायचे आहे. त्याने आपला 7 पिढीचा पितृदोष जो आहे तो आपला नाहीसा होणार आहे. त्यामुळे सर्वांनी सर्वपित्री अमावस्याला 51 रुपयाचे दान करायचे आहे. ते कोणाला करायचे आहे, कसे करायचे आहे, मी ते ह्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता व्यवस्थित बघा आणि मग तुम्ही तसा उपाय करा. तर यंदा 20 तारखेला रात्री 12 वाजून 16 मिनिटाने अमावस्या सुरू होणार आहे. ती अमावस्याला आपण सर्वपित्री अमावस्या म्हणतात. तर ती 21 तारखेला रात्री 3 वाजेपर्यंत, हे रात्री उतरते रात्री म्हणजे मध्यरात्री आहे ती रात्री 1 वाजून 23 मिनिटापर्यंत आहे. तर आपण या अमावस्येला एक उपाय करायचा आहे. तो म्हणजे आपण काय करायचं आहे तर मी ते तुम्हाला सांगणार आहे. तर ह्या महिन्या ह्या ह्या हा महिना म्हणजे पक्ष पंधरावडा आहे. तर पितरांसाठी महाल्य घालतात. पुन्हा काही जण पिंडदान करतात, तर काही जण असं यथाविधीचं जेवण वगैरे घालतात. तर मग ही जी आपण पूजा आहे जेणेकरून पितृदोष जो लागतो तो पितृदोष लागल्यानंतर आपल्या घरातील सर्व काही कामे होत नाहीत व्यवस्थित किंवा घरामध्ये भांडणं वगैरे होतात. हे पण आहे महत्त्वाचं कारण. मग त्यासाठी आपण एकच नैवेद्य दाखवायचा आहे. तो नैवेद्य म्हणजे आपण दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे. तो दही भाताचा नैवेद्य आपण बिनमिठाचा भात करायचा आहे. तर त्या दिवशी आपण महाळ पण करू शकता. जर ज्यांना कोणाला महाळ जमला म्हणजे महाळची पण तिथी असते, त्या तिथीनुसार आपण जर केलं नसेल तर मग आपण सर्वपित्री अमावस्या दिवशी आपण महाळाचं जेवण म्हणजे काय असतं तर खीर असते, त्याच्यामध्ये गव्हाची खीर असते विशेषतः, वडी, कढी, पुन्हा भाज्या असतात. काही ठिकाणी मोहर म्हणून मिळतो, आमच्या कोल्हापूरच्या साईडला तर आम्हाला मोहर म्हणून मिळतो. तर ते मोहर म्हणून आम्ही त्याची भाजी करून आम्ही पितरांना घालत असतो. आणि चपाती वगैरे सर्व असं वरण भात, वडी कढी सगळं असतं, असं मस्त असते जेवण. थापीवड्या असतात, काही ठिकाणी आळूवड्या असतात. असं काही काही ठिकाणची ज्या ठिकाणची पद्धत जशी आहे तशी आपण ती करून घ्यायची आहे. नंतर हा दोष नाहीसा करण्यासाठी आपण एक उपाय करायचा आहे तो म्हणजे दहीभाताचा. तर स्त्रियांना तर हा डबल असतो पितृदोष, कारण माहेरचा पण पितृचा दोष असतो आणि सासरकडच्यांचा पण असतो. म्हणून मग आपण नक्की प्रत्येक स्त्रीने हा दहीभाताचा नैवेद्य हा दाखवायचाच आहे. दहीभाताच्या नैवेद्याने आपले थोडेफार तरी पितृदोष कमी होतात आणि आपले जे काही आपले पितृदोष आहे ते कमी होतात आणि त्यामुळे आपले कामही मार्गी लागतात. म्हणून आपण करायचं आहे. आणि त्या दिवशी आपण संक्षिप्त भागवत म्हणून हा संक्षिप्त भागवत कथा म्हणून आहे, तो जर आपण कथा ग्रंथ वाचला तर पितृदोष पण आपल्याला कमी लागतो. म्हणून मग आपण तेही वाचावे किंवा पितृस्तुती म्हणून असते ते करायचं आहे. पुन्हा महादेवांची आराधना करायची आहे. असं सर्व काही आपण करायचं आहे. आणि हिरण्यदान म्हणून असते, ह्या दिवशी आपण ते आवर्जून करावे. हिरण्यदान म्हणजे काय, तर आपण ब्राह्मणाला ते हिरण्यदान दान जे घेणारे ब्राह्मण असतात ते वेगळेच असतात. ते साधारण म्हणजे ते कसे असतात, हे सर्व पित्री अमावस्या असतात, त्याच वेळी हे जे ब्राह्मण आहे ते क्वचितच ब्राह्मण असतात. त्या ब्राह्मणांना बोलवून आपण ते हिरण्यदान करून घ्यायचं आहे. काही जण पिंडदान करतात, श्राद्ध करतात, सर्व काही असं ह्या महिन्यामध्ये करतात. तर मग आपण हिरण्यदान हे करायचं आहे. तर हिरण्यदानासाठी आपल्याला फक्त 1.25 पावशेर पेढ्यांचा बॉक्स आपण हा त्या ब्राह्मणांना द्यायचा आहे. त्यानंतर आपण जर आपले पूर्वज जर एखादा असेल तर ते पूर्वज आपले धोतर वगैरे घालत असतील तर आपण ते धोतर म्हणजे नवीन असं धोतर त्यांना त्या ब्राह्मणांना द्यायचं असते. आणि छत्री किंवा चप्पल आपण असं यथाविधीचे आपण काही पण असं दान करू शकतो. एखाद्या व्यक्तीला करू शकतो किंवा ब्राह्मणाला पण करू शकतो. असं आपण दान करून आपण आपले 51 रुपयाचे दान द्यायचे आहे. एक तर तुम्हाला जर 51चे द्यायचे नसेल तर मग आपण 11 रुपये किंवा 21 रुपये किंवा 101 रुपये असं आपण देऊ शकता आणि आपले पितृदोष आपण कमी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.